जसा तुम्ही माझ्या गळ्यात हार घातला तसा एकनाथ शिंदेंना तुमच्या गळ्यात हार टाकण्याची संधी कधी देणार, हा सवाल आहे मंत्री uday samant यांचा. आणि त्यांनी तो विचारला उद्धव ठाकरेंचे शिलेदार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान chandrahar patil यांना. आता खुद्द उदय सामंतांनीच संकेत दिले म्हटल्यावर चंद्रहार पाटलांच्या प्रवेशाच्या चर्चा तर होणारच. सांगलीमध्ये खासदार विशाल पाटील यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवणारे उद्धव ठाकरेंचे शिलेदार chandrahar patil. ठाकरेंनी काँग्रेसशी मोठा संघर्ष करून सांगली लोकसभेचं तिकीट आपल्याकडे खेचून आणलं आणि ते राजकारणात नवख्या असलेल्या चंद्रहार पाटलांना दिलं. मात्र चंद्रहार पाटलांना या निवडणुकीत अपयशाला सामोरं जावं लागलं. हेच chandrahar patil आता उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. तर uday samant नेमकं काय म्हणाले आणि chandrahar patil उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करणार का, याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयरणे, कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. गुरुवार 29 मे रोजी मंत्री uday samant हे सांगली दौऱ्यावर होते. या दौऱ्यावर असताना त्यांनी विटा येथील राष्ट्रकुल कुस्ती आखाडा येथे सदिच्छा भेट दिली. या दरम्यान डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil हे त्यांच्या भेटीसाठी पोहोचले. यावेळी चंद्रहार पाटलांनी उदय सामंतांना चांदीची गदा देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार केला. याचवेळी बोलताना उदय सामंतांनी एक महत्त्वाचं विधान केलं. ते चंद्रहार पाटलांना म्हणाले की जसा तुम्ही माझ्या गळ्यात हार घातला तसा एकनाथ शिंदेंना तुमच्या गळ्यात हार टाकण्याची संधी कधी देणार? आम्ही फक्त तुमच्याकडून हार घेतोय, पण आम्ही तुमच्या गळ्यात हार कधी घालायचा हेच कळत नाही. त्यामुळे तो देखील निर्णय chandrahar patil लवकरात लवकर घेतील अशी अपेक्षा आहे, असं ते म्हणाले. उदय सामंतांच्या या विधानानंतर राज्यभरात चंद्रहार पाटलांच्या प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलंय. साधारण एक महिन्यापूर्वी उबाठा गटाचे नेते chandrahar patil हे उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी देत पक्षातून बाहेर पडणार असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या होत्या. त्यानंतर chandrahar patil रत्नागिरी येथे उदय सामंतांच्या घरी स्नेहभोजनालाही उपस्थित राहिले. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde देखील तिथे उपस्थित होते. त्यामुळे साहजिकच या चर्चांनी आणखीनच जोर धरला. मात्र त्यानंतर लगेच चंद्रहार पाटलांनी ट्विट करत यावर स्पष्टीकरण दिलं. खरं तर यावेळी सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची बनली होती. याचवेळी chandrahar patil राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आले. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असतानाही उबाठा गटाने तो आपल्याकडे खेचून आणला. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये बराच तणावही निर्माण झाला होता. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत ठाकरेंनी सांगली लोकसभेवरचा दावा न सोडता चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली. परिणामी काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकूनही दाखवली. याउलट चंद्रहार पाटलांना केवळ 60,860 मतं मिळाली आणि त्यांचा दारुण पराभव झाला. एवढंच नाही तर या निवडणुकीत त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं. त्यानंतर बरेच दिवस chandrahar patil राजकीय वर्तुळात फारसे दिसले नाहीत. आता मात्र शिवसेनेच्या नेत्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी वाढल्याचं दिसतंय. chandrahar patil हे पैलवान असल्यानं क्रीडा क्षेत्र हे त्यांचं मूळ क्षेत्र, त्यामुळेच क्रीडा क्षेत्रात काम करण्याकरता ते सत्तेत जाणार असल्याचीही चर्चा आहे.
सद्यस्थितीत उबाठा गटाची अवस्था पाहता चंद्रहार पाटलांनी वेगळा मार्ग निवडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र असं झाल्यास उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. सांगली जिल्ह्यात चंद्रहार पाटलांचं मोठं वजन आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता चंद्रहार पाटलांनी उबाठा गटाला जय महाराष्ट्र केल्यास राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, chandrahar patil उबाठा गटाला सोडचिठ्ठी देतील का? आणि तसं झाल्यास सांगलीच्या राजकारणात कोणते बदल होतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.